तंत्रज्ञान व्यवस्थापक म्हणून गंगापूर तालुक्यामध्ये कार्यरत आहे. आत्मा योजनेचा गट कसा बनवायचा याविषयी आपण आज या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. आत्मा म्हणजे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, ATMA agriculture technology management agency, ही केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रकल्प आपण राबवतोय. याच्यामध्ये शेतकऱ्यांचे गट बांधणी केली जाते आणि शेतकरी गटांच्या माध्यमातून विविध प्रकारचे उपक्रम, शेतीविषयक प्रकल्प राबवले जातात. सर्वप्रथम आत्म्याचा गट बांधण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना पहिल्यांदा एक फॉर्म भरून द्यावा लागतो. तर तो जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये जनरल माहिती असते शेतकऱ्याची. त्याच्यामध्ये गटानं तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे अर्ज कसा करावा याच्यासाठीच एक फॉर्मॅट आहे. या फॉर्मॅटमध्ये गटाचा ठराव, गटाचं नाव, गटाने ठरवलेल्या ठरावानुसार सगळं द्यायचं आहे. त्याच्यानंतर गटाची सदस्यांची यादी हा एक याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नाव, आधार कार्ड, आटानुसार क्षेत्र आणि त्याची स्वाक्षरी असा एक फॉर्मॅट आहे. त्याच्यानंतर आपण जर पुढं बघितलं तर याच्यामध्ये एक प्रमाणपत्र द्यावं लागतं, ज्याच्यामध्ये गटाचं नाव हे आहे असं प्रमाणित केलं आहे, सगळी कागदपत्र डॉक्युमेंट्स चेक केलेले आहेत, अशा स्वरूपाचं ते प्रमाणपत्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी एक सदस्यता फॉर्म भरून द्यायचा आहे. हा शेतकऱ्यांचा सदस्यता फॉर्म आहे. तो फॉर्म मात्र प्रत्येक शेतकऱ्याचा इत्यंभूत माहितीचा आहे आणि तो व्यवस्थितपणे भरला गेला पाहिजे. जनरली त्याच्यामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. असतात तर इथं दिलेलं आहे बघा, सदस्य क्रमांक 1 अशी प्रत्येक जे काही सदस्य असतील, 15 असतील, 20 असतील, त्या सदस्याची पूर्ण माहिती याच्यामध्ये येईल. त्याच्यामध्ये पहिल्यांदा गटाचं नाव आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आहे, गावाचं नाव आहे, तालुका आहे, मोबाईल क्रमांक आहे, आधार क्रमांक आहे, प्रवर्ग आहे जातीचा, लिंग आहे, आटनुसार क्षेत्र आहे, 7/12 नुसार गटात नंबर आहे, जिरायत क्षेत्र आहे, बागायत क्षेत्र आहे, सिंचनाचे स्रोत आहेत, शिक्षण आहे, त्या शेतकऱ्याकडे गुराचे काही असतील, जनावर असतील तर त्याची संख्या लिहायची आहे. त्याच्यानंतर त्याच्याकडे काही शेडनेट, पॉलिओ, शेततळे वगैरे आहे का त्याच्याबद्दलची माहिती द्यायची आहे. शेतकरी कोणती मुख्य पिके घेतो, आपल्याकडे कापूस आहे, मका आहे, तूर आहे, जी काही पिकं असतात त्यांना ते पिकं लिहायची आहेत. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या वैयक्तिक बँकेचा खाते क्रमांक आहे, बँकेचं नाव आहे, IFSC code आहे, बँकेची शाखा कुठं आहे ती आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक आहे सगळ्यात महत्त्वाचा बदल या वर्षी केलेला आहे. शेतकऱ्यानं आपल्या शेतीचा अक्षांश आणि रेखांश द्यायचा आहे. त्याने जर कॅम स्कॅनर ॲपमध्ये जर फोटो काढले ज्याच्यामध्ये अक्षांश रेखांश येतात तर त्याच्यानुसार त्या शेतीचा अक्षांश रेखांश आपल्याला इथं नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी यापूर्वी कोणत्या गटामध्ये होता का असल्यास त्याची माहिती लिहायची आहे. शेतकरी उत्पादक कंपनीचा जर तो भाग असेल तर त्याची माहिती लिहायची आहे.
आता ही झाली शेतकरी गटानं जे फॉर्म शेतकऱ्यांनी भरायचे आहेत त्याच्याबद्दलची माहिती. आता याच्यासोबत कागदपत्र आपल्याला कोणकोणती जोडायची आहेत, तर शेतकऱ्यांना स्वतःचं आधार कार्ड जोडायचं आहे, त्याच्यानंतर सातबारीची झेरॉक्स जोडायची आहे, आठ जोडायचं आहे, स्वतःच्या वैयक्तिक बँकेचा जो काही झेरॉक्स आहे पासबुकची ती जोडायची आहे. आणि अशाप्रमाणे हा अर्ज आत्मा यंत्रणेकडं तालुका कृषी अधिकारी कार्यालय गंगापूर येथे सादर करायचा आहे. याच्यासोबत आपल्याला असा एक ग्रुप फोटो लागणार आहे गटाचा, असा एक ग्रुप फोटो शेतकऱ्यांनी काढायचा आहे आणि तो याच्यासोबत जोडायचा आहे. ही फाईल सादर करायच्या अगोदर शेतकऱ्यांना पुस्तकाचा एक बंच ज्याच्यामध्ये गटाची वेगवेगळी माहिती असेल, वेगवेगळ्या त्याचा अभिलेख असेल, गटासंदर्भामध्ये जे काय आहे ते पुस्तकं इथून तुम्हाला मिळतील, इथून ती घ्यायची आहेत. आणि अशा पद्धतीनं आपण जर गट केला तर पोखरा योजना असेल किंवा शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला सहभाग घेता येईल. कोणाला नैसर्गिक शेती करायची आहे त्याच्यामध्ये आपल्याला प्राधान्यानं सहभाग घेता येईल. आत्माच्या माध्यमातून विविध अभ्यास दौरे असतात, प्रशिक्षण असतात, शेतीशाळा असतात, या सगळ्या गोष्टींसाठी आपण गटाला प्राधान्य देत असतो. त्याच्यामुळं गंगापूर तालुक्यातील सर्व गावातील सर्व शेतकरी बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन आहे की त्यांनी शेतकरी गटाची नोंदणी करून घ्यायची आहे. अजून एक प्रश्न पडला जातो की काही जुने गट आहेत तर त्यांचे मला वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला विचारणा होती की या जुन्या गटांचं काय करायचं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक नम्र निवेदन करेन की ज्यांचे गट जुने झालेले आहेत, काही सदस्य बदललेले आहेत किंवा इतरत्र गेलेले आहेत, तर अशा लोकांनी आपला गट रिन्यू करून घ्यायचा आहे. ही सेम प्रोसेस फॉलो करायची आहे आणि गटाचं प्रमाणपत्र नव्यानं काढून घ्यायचं आहे. आता गटाची सुद्धा प्रक्रिया ही ऑनलाईन झालेली आहे, त्याच्यामुळं तुम्ही ही सगळी प्रक्रिया आम्हाला पूर्ण करून दिल्यानंतर एक 8 ते गटाची तुम्ही सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण गटाचं प्रमाणपत्र शेतकरी गटाला देऊ. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.